डिजिटल अहिल्यानगरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. केडगाव शास्त्रीनगरमध्ये नॉयलन मांजाची सर्रास विक्री, एकास अटक. नॉयलन मांजा पशुपक्ष्यांसह मनुष्यजातीला हानिकारक असून यामुळे अनेक दुर्घटना झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. 2 दिवसांपूर्वीच जिल्हा पोलीस अधीक्षकांनी नॉयलन मांजावर बंदी आणून नॉयलन मांजा विक्रीस सक्त मनाई केली होती. नॉयलन मांजा आढळून आल्यास मोठी कारवाई केली जाईल असा देखील इशारा देण्यात आला होता. तरी देखील केडगाव शास्त्रीनगरमध्ये सर्रासपणे मांजा विक्री सुरू असल्याचं समोर आलंय. केडगाव उपनगरातील शास्त्रीनगर येथे महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेल्या नॉयलन मांजाची विक्री करणाऱ्या इसमास कोतवाली पोलिसांनी अटक केली आहे. गुप्त बातमीच्या आधारे टाकलेल्या छाप्यात एकनाथ अशोक वीरकर, वय वर्ष 32, राहणार शास्त्रीनगर यांच्याकडून सुमारे 90,000 रुपये किमतीचे 90 नॉयलन मांजाचे बंडल जप्त करण्यात आले. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.